स्वराज्य भवनामधले आपले कृपया आपले कर्मचारी पेन्शन फायटर संघटनेतील सर्वजण मागे, सर्वांना आव्हान आहे, मागे या शांततेनं. एकच मिशन,
आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची,
पेन्शन आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
अरे जो पेंशन की बात करेगा
वही देश पे राज करेगा,
जो पेंशन की बात करेगा
वही देश पे नाज करेगा.
Pension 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 pension.
एकच मिशन, एकच मिशन. अरे कोण म्हणतं देत नाही? अरे कोण म्हणतं देत नाही? पेन्शन आमच्या हक्काची, पेन्शन आमच्या हक्काची. अरे ये तो अंदर की बात है, अरे ये तो अंदर की बात है. अरे शिक्षकांना पेन्शन, आरोग्य सेवकांना पेन्शन, पोलिसांना पेन्शन. कोण म्हणतं देत नाही? अरे कोण म्हणतं देत नाही? कृपया सर्वांनी ग्राउंड मधले जेवढे आपले पेन्शन फायटर आहे, कृपया दोन दोनच्या लाईनांनी यावे. बरीच गर्दी आहे. कृपया नियमांचे पालन करा. आपण शासकीय कर्मचारी आहोत. वाहतुकीला किंवा प्रशासनाला कुठलाही अडथळा निर्माण होणार नाही अशी कृती आपली आपल्या हातून घडू देऊ नका मित्रांनो.
देशाचे पंतप्रधान असतील, खासदार असतील किंवा आमदार असतील, कोणी जरी असतील, तर या सगळ्यांना पेन्शन पेन्शन लागू असतं. एकदा निवडून आले तर ते दुसऱ्यांदा निवडून आले तर पेन्शन, तिसऱ्यांदा असलं तर ते पेन्शन वाढत जाते. इथं देशासाठी जे लोक आपल्या वयाच्या चोवीसव्या वर्षापासनं ते साठ पासष्ट वर्षापर्यंत देशाला सेवा देतात, देशाचा कारभार चालवतात, महसूल खाते असेल, टीचर असेल, शिक्षण प्रणाली असेल, आर्मी असेल, मिलिटरी असेल, प्रत्येक गोष्ट चालवतात, त्या लोकांना आज इथं पेन्शन बंद करून टाकलं. सर्वसाधारण माणूस जर घरी गाय म्हैस असेल, ती बाकडी झाली तरी तिला खाटी गगळत येत नाही, ही आपली संस्कृती आहे. आज आपल्या इथं देशामध्ये तो माणूस नोकरीवर हे झालं तर त्याचा जो संविधानिक अधिकार आहे तो काढून घेण्यात आलेला आहे. मला वाटते जे लोक देशाची सेवा करतायत त्यांना दिलेलं पाहिजे. आज देशात आपण लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे, लाडका भाऊ योजना सुरू केलेली आहे, आपण वारकऱ्यांना सुद्धा पेन्शन देतोय. तर मग या लोकांना ज्यांना संविधानाच्या माध्यमातून पेन्शन आहे, त्यांच्या हक्काचं आहे, ते देशाला न्याय देतात, काम करतात, आपला घाम गाळतात, देशाच्या आर्थिक याच्यात हे करतायत, त्यांना का द्यावं नाही? मी सरकारकडे विनंती करतो की जे योग्य आहे, जे पात्र आहेत, कधी कधी तर अपात्र लोक तिथं खासदारकीला बसतात आणि पेन्शन घेतात, हे लोक शैक्षणिकदृष्ट्या पात्र असून देशाला सेवा देतात, त्यांना पेन्शन दिलंच गेलं पाहिजे, एवढी मी सरकारकडे सगळ्यांकडे विनंती करतो.
हा, आज जो हा भव्य मोर्चा या ठिकाणी आलेला आहे, जुनी पेन्शन योजनेसाठी आलेला आहे. कर्मचाऱ्याचं एवढंच म्हणणं आहे की माझ्या मृत्यूनंतर माझ्या परिवाराचं काय, माझ्या घराचं काय, माझ्या मुलांचं काय, बाळांचं काय, त्याच्यासाठी पेन्शन मागत आहे. आणि त्यांचं एवढं म्हणणं आहे की आमदारांना पेन्शन आहे, तुम्हाला तुमच्या परिवाराची फिकर आहे, मग आमच्या परिवाराचं काय? तुम्ही तुमच्याही परिवाराला पेन्शन द्या, त्याला विरोध नाही. लाडक्या बहिणीसाठी तरतूद द्या, त्याला विरोध नाही. लाडक्या भावाला पैसे द्या, हे काय सावत्र आहे का? पेन्शन जो आहे लोकांना हक्क आहे, संविधानानुसार पेन्शन तुम्हाला द्यावंच लागेल. आणि पेन्शन द्या नाही तर खुर्ची खाली करा, हाच या कर्मचाऱ्यांचा इशारा वजा मोर्चा आहे.